पन्नास रुपयांनी गॅसच्या किमती वाढल्या तो टेरिफचा परिणाम आहे ते नाही मला माहीत नाही जागतिक बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती कमी आहेत जागतिक बाजारामध्ये जर कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असतील तर भारतामध्ये पेट्रोल डिझेल किंवा गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात ही कसली वसुली चालू आहे म्हणजे एका बाजूला जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती जर खाली येत असतील तर त्याचा फायदा आमच्या ग्राहकांना खाली मिळायला पाहिजे आणि त्या जर मिळत नसतील तर भारतासारख्या देशामध्ये निर्मला सीतारामन या महागाईमध्ये आणखीन तेल ओतण्याचं काम करत आहे पन्नास रुपये सिलेंडरची वाढ झाली लाडका बहिणींचं बजेट परत कोलबडलं माझं आव्हान आहे स्मृती इराणी यांना कंगना राणावं त्यांना ज्या भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या आहेत कोणी असतील त्या स्मृती इराणी यांना आम्ही आमंत्रित करतोय आंदोलनासाठी आमचं नेतृत्व करावं त्यांनी महिलांचं हा राजकीय प्रश्न नसून हा या देशातल्या गृहिणींचा जीवन मरणाचा प्रश्न आहे जेव्हा एचं राज्य होतं तेव्हा या स्मृती इराणी महिलांचं नेतृत्व महागाई विरुद्ध करत होत्या आणि रस्त्यावर सिलेंडर टाकून बसल्या होत्या आता सिलेंडर आणपूरपूर्व तुम्ही फक्त रस्त्यावर बसायला या आणि अशा प्रकारचं आंदोलन शिवसेना करणार आहे राज्यातलं काँग्रेस असं म्हणतोय की जर कच्च्या तेलाच्या किमती जागतिक बाजारपेठात कमी झाल्या असतील तर पेट्रोल एक्कावन्न रुपये प्रति लिटर आणि डिझेल एक्केचाळीस रुपये प्रति लिटर करावं अशी तुमची सुद्धा तशा प्रकारची मागणी आहे नक्कीच नक्कीच ज्या हिशोबात जागतिक मार्केट बाजारामध्ये बाजा कच्च्या तेलाच्या किमती घसरलेल्या आहेत त्या पाहता भारतासारख्या देशामध्ये पेट्रोल आणि डिझेल हे पन्नास रुपयावर स्थिर असायला पाहिजे आणि सिलेंडरच्या सुद्धा किमान चारशे रुपयाने खाली यायला हव्या आम्हाला अर्थशास्त्र शिकवू नका अर्थशास्त्र आम्हालाही कळतंय या देशामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये सामान्य माणसांची गृहिणींची लूट सुरू आहे निवडणुका आल्या की एखाद्या लाडक्या बहिणीसारखं योजना आणायची चार महिने राबवायची हो आणि मग त्या लाडका बहिणींनाही वाऱ्यावर वा सोडायची हे सुरू आहे आज सामना फ्रंट पेज बातमी आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग एकनाथ शिंदेच्या विभागामध्ये काही अधिकाऱ्यांनी तिसरी डरला मारला आणि बँकेत आपल्या खात्यामध्ये पैसे बळवले काय तुमच्याकडे माहिती आहे कॅगचा रिपोर्ट आहे ना आजची जी बातमी आहे ती कॅग होती आधारित आहे ती का सामनाची बातमी नाही आहे ना की एकनाथ शिंदे आमचे राजकीय वैरी आहेत किंवा राजकीय शत्रू आहेत म्हणून ती बातमी दिली असं नाही आहे सीएजी रिपोर्ट आहे या सीएजी रिपोर्टवरून युपीएचं सरकार पडलं होतं या सीएजी रिपोर्टचा आधार घेऊन दिल्ली सरकार दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्या विरुद्ध आघाडी उघडलेली आहे भारतीय जनता पक्षानं त्याच प्रकारचा हा सरकारचा सरकारचं ऑडिट आहे भ्रष्टाचाराचं एकनाथ शिंदे यांनी हे खातं नगरविकास खाता असेल किंवा काय कशाप्रकारे लुटलेलं आहे आणि कशी लूट केली सरकारी पैशाची आणि मालक लूट करतोय म्हणून अधिकारी लुटायला लागले हे स्पष्ट दिसतंय या सगळ्यांच्या चौकशा व्हायला पाहिजेत संजय गडकर म्हणतात की ठाण्यामध्ये की, की भाजपाचा महापौर होईल तर दुसऱ्या बाजूला गणेश नाईक सुद्धा ठाण्यामध्ये जनता दरबार आहेत एक प्रकारे एकनाथ शिंदेची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू झालाय आहे का एकनाथ हो शिंदेची कोंडी वगैरे हा काय विषय नाही त्यांचा जो पक्ष आहे एसनशी एसनशी नावाचा त्यांचा पक्ष आहे त्या पक्षाचं अस्तित्व नाही ठाण्यामधल्या विधानसभेच्या जिंकलेला जागा या फक्त भारतीय जनता पक्षाच्या मदतीने ते जिंकलेत आणि पैशाची ताकद आणि ईव्हीएमचे घोटाळे ईव्हीएमचे घोटाळे वारंवार मी यासाठी म्हणतो आहे दोन दिवसापूर्वी साताऱ्यात सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली तिथे चार महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षाचे आमदार मनोज घोरपडे हे बाळासाहेब पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा सा पराभव करून साधारण पन्नास हजाराच्या मताधिक्याने जिंकले ईव्हीएमच्या एमच्या माध्यमातून तिथे दोन दिवसापूर्वी फयाद्री साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि बाळासाहेब पाटलांचं पॅनल प्रचंड मताधिक्यानं जिंकलं निवडणुका मतपत्रिकेवर झाल्या तोच मतदार तो ते क्षेत्र तीच माणसं फक्त निवडणुका ईव्ही एम एमवर झाल्या चार महिन्यापूर्वी तेव्हा मनोज घोरपुडे जिंकले भाजपचे चाळीस पंचेचाळीस हजार मतांना आणि आता त्याच था मतदारांनी मतदान केलं सहयद्री साखर कारखान्याला तेव्हा बाळासाहेब पाटलांचं पॅनल एकवीसच्या एकवीस जागा जिंकल्या लक्षात घ्या कसं काय परिवर्तन झालं याचा अर्थ ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे मंगेशकर हॉस्पिटलला जी प्रेस झाली ते त्यातले जे डी असे म्हणले आमच्याकडे अशी पद्धत नाही पण राहू केतू घुसले ना राहू केतू राहू केतू हे देशभरात सर्वच घुसले आहेत जिथे जिथे भाजपच्या विचारांचे लोक आहेत हे सगळे अंधभक्त आहेत हे जे म्हणतात राहू केतू वगैरे हे सगळे मोदी शहा आणि भाजपचे अंधभक्त आहेत हे काही आम्हाला सांगायची गरज नाही आणि अंधभक्त हा धर्मांध असतो त्याला सामान्यांचा विचारच करता येत नाही त्यांच्या डोक्याला एक मेंदूला बधिरता आणलेली आहे या राजकारणामुळे आणि त्यातून त्यांना केतू दिसतात चलो थैंक यू बोलिए मोदी जी और अमित शाह कहते हैं मोदी जी की हिम्मत नहीं मोदी जी के बहुत से भाषण मैंने सुने हैं बहुत से इंटरव्यू स्पॉन्सर मैंने सुने उसमें वो कहते हैं मेरा शपथविधि होने दो देखो शेयर मार्केट रिकॉर्ड तोड़ेगा रिकॉर्ड तोड़ दिया गिरने का मोदी जी के होते हुए छह महीने में पूरे विश्व में कल 20 लाख करोड़ का 20 लाख करोड़ का नुकसान हुआ है सामान्य इन्वेस्टर का ये मोदी जी की ताकत है पूरी तरह से गिरा देते रुपया देखो क्या हो गया नब्बे रुपये तक डॉलर नब्बे तक नीचे आ गया है आ जाएगा आज तक बात ऐसे है सभी राष्ट्र प्रमुख चाहे सिंगापुर हो चाहे श्रीलंका हो छोटे छोटे राष्ट्र हो बड़े राष्ट्र हो अपने देश को संबोधित कर रहे जो संकट आर्थिक आया है इतना ही नहीं तो ट्रम्प को भी सुना रहे हैं ट्रम्प के लड़ने की बात कर रहे हैं, और हमारे प्रधानमंत्री कहाँ गायब हो गए कहाँ है हो कौनसे में जाकर बैठे कौन से गुफा में जाकर बैठे मुझे बताइए देश की जनता उनके मन में एक तूफान आया है कि हमारे क्या होगा जो तो मंदी आ रही है उससे हम कैसे सामना करेंगे हाँ, नौकरियां जाने वाली है महंगाई बढ़ने वाली है सब कुछ होने वाला है कहाँ है मोदी जी? पचास रुपया सिलेंडर बढ़ा है पेट्रोल डीजल के दाम भी वर्ल्ड मार्केट में कच्चे तुलों के दाम नीचे आए हैं, तो पेट्रोल डीजल और गैस सिलेंडर के दाम भी कम होने चाहिए बढ़ा रहे हैं मैं स्मृति रानी जी को आह्वान करता हूं अपील करता हूं जैसे यूपीए सरकार के कार्यकाल में सिलेंडर के भाव बढ़े थे तो आपने बड़ा आंदोलन किया था देश की जनता के लिए महिलाओं के लिए अब यही स्थिति है यही स्थिति है मैं आह्वान करता हूं आप इस राष्ट्र के महिलाओं का नेतृत्व करिए महंगाई के खिलाफ हम आप, हम आपके नेतृत्व में काम करने को तैयार है मोर्चे में सर तर, एक रिपोर्ट आया आपने सामना में लिखा हुआ है जिस इसको लेकर एक बड़ा भ्रष्टाचार है सर एक शिंदे उनकी जो पार्टी है एस पार्टी का नाम उनका एस एन सी संभाजी शिंदे जैसे शिवसेना यूबीटी बोलते हैं ना ये वैसे उनकी पार्टी है एस एन सी समझ लीजिए इस बार अभी आने वाले दिनों में उनका उल्लेख हम यही करेंगे एस एन सी सी तो उनके पार्टी और उनके नेता एक शिंदे जिस जिस खाते में जाते हैं मंत्रालय का प्रभाग संभालते हैं वहां भ्रष्टाचार करते हैं। आप देखिए समृद्धि में क्या हो गया है और क्या हो रहा है करोड़ों करोड़ों रुपए का भ्रष्टाचार मेरे सीएजी रिपोर्ट ने सामने लाया है सीएजी रिपोर्ट में और मंत्री तो मंत्री उनके अधिकारी ने भी भ्रष्टाचार किया है तो बाला साहेब क्या करते थे बाला साहब ठाकरे और शिवसेना है उद्धव ठाकरे जी की लीडरशिप में उनका यही कहना है ना लेकिन मोदी शाह को ये मंजूर है क्या देवेंद्र फडणवीस को मंजूर है उनके कैबिनेट में जो बच्चे बैठाए हैं आपने उनको मंजूर है ये जो भारत से प्यार करता है वो सच्चा हिंदुस्तानी है हमने यही कहा था हमने कभी हिंदू मुसलमान क्रिश्चन नहीं कहा भारत से प्यार है भारत से वफादारी है वो सच्चा हिंदुस्तानी है हम सबका है वो मुस्लिम कम्युनिटी को बार बार क्यों कहना पड़ता है क्योंकि आप ये कहने से फिर एक बार आप उसमें दोनों में दोनों के बीच खाई पैदा करना चाहते हो इस देश में सभी लोग देशभक्त हैं और सभी लोग भारत माता की जय जरूर बोलेंगे तो महाराष्ट्र के जो मंत्री हैं संजय उन्होंने कहा है कि जिस तरीके से औरंगाबाद जिस तरीके से जो औरंगाबाद औरंगा आपको इतिहास मालूम नहीं खुलताबाद का नाम पहले से रत्नपुर जो किया था बाला ठाकरे ने किया है जब ये बच्चा था जिसका आप नाम ले रहे हो बच्चा था खुलताबाद का रत्नपुर बाला साहब ठाकरे ने किया था और औरंगाबाद का संभाजी नगर एक ही सभा में किया था ये। खुलताबाद रत्नपुर बाला साहब का भाषण है और तब से हम लोग रत्नपुर ही गए अब उनको जाग आई है बाला साहब का ये घोषणा है औरंगाबाद और संभाजी